वणी टिळक चौकात भरदिवसा थार वाहनाची तोडफोड, नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण, युवक मानसिक रुग्ण असल्याचे पोलीस चौकशीतून स्पष्ट. शहरातील टिळक चौकात शनिवारी दुपारी एक वाजताच्या सुमारास भर दिवसा एका युवकाने दगडफेक करून महिंद्रा थार वाहनाची तोडफोड केली. या घटनेमुळे परिसरात काही काळ तणाव व भीतीचे वातावरण निर्माण झाले. मिळालेल्या माहितीनुसार नागपूर येथील ॲडव्होकेट अभिषेक राजू ढोबळे हे न्यायालयीन कामानिमित्त गेले असताना यांची महिंद्रा थार वाहन टिळक चौकाजवळ उभे केली होती. अचानक एका युवकाने दगड मारून वाहनाची काच फोडली. या प्रकारामुळे चौकात उपस्थित नागरिक क्षणभर भांबावून गेले. भीतीपोटी नागरिक फक्त पाहत राहिले. घटनेची माहिती मिळताच वणी पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेऊन संबंधित युवकाला ताब्यात घेतले. पोलीस चौकशीत तो युवक मानसिक रुग्ण असल्याचे उघड झाले. भर दिवसा अशा प्रकारची तोडफोड झाल्याने परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. नागरिकांमध्ये मानसिक रुग्णांच्या सुरक्षिततेसाठी व सर्वसामान्यांच्या सुरक्षिततेसाठी नगर परिषद व पोलीस प्रशासनाने तातडीने उपाययोजना कराव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे.